Vastu Tips: घरात नकारात्मक ऊर्जा वाढल्याने सुख समृद्धीवरही वाईट परिणाम होतो. वास्तुशास्त्रानुसार घरातील नकारात्मक ऊर्जा काही सोप्या उपायांनी कमी करता येते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असेल तरच धनात आणि समृद्धीतही वाढ होते. घरातील नकारात्मक ऊर्जा तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा आणू शकते. नकारात्मक ऊर्जा वाढल्याने घरातील व्यक्तीचा आनंद आणि समृद्धीवरही नकारात्मक प्रभाव पडतो. अशा वेळी वास्तुशास्त्रानुसार काही सोप्या उपायांनी घरातील नकारात्मक ऊर्जा कमी केली जाऊ शकते. त्यामुळे तुमच्या घरातील सुख समृद्धी वाढवण्यासाठी दररोज या गोष्टी आवर्जून करा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही स्वामीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. घर स्वच्छ ठेवा. घरात असलेली अस्वच्छता आणि घाण नकारात्मक ऊर्जेला आकर्षित करते. त्यामुळे आपले घर नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर घरात अनावश्यक वस्तू जमा करून ठेवू नका. घरातील अनावश्यक अडगळ रद्दी आजच घराबाहेर काढून फेका. दिवा लावा. दररोज संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा, जेणेकरून घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकेल. असे मानले जाते की संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावल्याने देवी लक्ष्मीचे आगमन होते. तोरण लावा. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचे तोरण बनवा आणि ते मुख्य प्रवेशद्वारावर लावा. तोरणामध्ये वापरलेली आंब्याची पाने ही ताजी हिरवी असावी आणि कातरलेली असू नयेत, हे कटाक्षाने लक्षात ठेवा. मिठाच्या पाण्याने फरशी पुसा. जर तुमच्या घरात दररोज निराशा वाटत असेल किंवा वारंवार संकटाचे वातावरण येत असेल तर त्यामागचे मुख्य कारण नकारात्मक ऊर्जा असू शकते. हीच नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी पाण्यामध्ये मीठ मिसळून फरशी पुसा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. सूर्याला अर्घ्य द्या. सूर्याला रोज अर्घ्य दिल्याने अर्थात जल अर्पण केल्याने कुंडलीत सूर्य ग्रह बलवान होऊ शकतो. सूर्य हा ग्रह समाजातील मान आणि उच्च पदाशी संबंधित मानला जातो. त्यामुळे सूर्यदेव प्रसन्न झाले तर घरात सुख समृद्धी नांदते. तुळशीची पूजा करा. दररोज तुळशींना अर्घ्य अर्पण करा आणि सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर तुपाचा दिवा लावा. तुळशीला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. त्याचबरोबर शुक्रवारी व्रत पाळणे आणि लक्ष्मी सुक्तमाचे पठण केल्याने आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळू शकते. यामुळे घरात आर्थिक सुबत्ता येते. तुळशीचे रोप जरूर लावा.
वास्तुशास्त्रात तुळशीच्या रोपाला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. अशा स्थितीत वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावावे. या दिशेला तुळशीचे रोप लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. घरात अगरबत्ती धूप जाळा. घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी तुम्ही सुगंधित अगरबत्ती धूप जाळू शकता. असे केल्याने चांगली झोप लागते आणि वातावरणात सकारात्मक ऊर्जा राहते. चंदन किंवा लोभन अगरबत्ती वापरणे चांगले मानले जाते. घोड्याची नाल. घोड्याची नाल अतिशय शुभ मानली जाते. अशा परिस्थितीत जर तुम्ही तुमच्या घरामध्ये घोड्याची नाल लावली तर ते तुमच्या घरातून सर्व प्रकारचे नकारात्मकता दूर ठेवेल. वास्तुशास्त्रानुसार घोड्याचा नाल घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावी. काळ्या घोड्याचा नाल घालणे अधिक शुभ मानले जाते. असे केल्याने व्यक्तीच्या घरात आणि कुटुंबात सुख समृद्धी राहते. सकाळी उठल्याबरोबर करा ही 3 कामे. ज्योतिषशास्त्रानुसार सकाळी डोळे उघडल्याबरोबर अंथरुणातून बसूनच सर्वप्रथम आपल्या पूर्वेकडील देवीदेवतांचे स्मरण करावे आणि त्यांना नमस्कार करून 3 वेळा आपल्या मनातील इच्छेचा मनातल्या मनात जप करावा. हे जर ब्रह्ममुहूर्तात घडले तर उत्तमच असते. असे केल्याने काही काळातच तुम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल. तुमची इच्छा पूर्ण व्हायला सुरुवात होईल. सकाळी उठल्याबरोबर अंथरुणातून बसल्या बसल्या आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यांना पाहावे, कारण आपल्या हातामध्ये देवी लक्ष्मी आणि अन्य देवी देवतांचा वास असतो. असे केल्याने लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि आर्थिक चणचण दूर होते. शिवाय तुमच्या हाताने केलेल्या प्रत्येक कार्याला यश येते. शिवाय तुमचा दिवस आनंदात आणि उत्साहात जातो. यामध्ये तिसरा उपाय म्हणजे अंथरुणात बसल्या बसल्या धरती मातेला प्रणाम करावे आणि त्यानंतर आपला उजवा पाय अंथरुणाबाहेर टाकून उठावे. असे केल्याने अवघ्या काही दिवसातच तुम्हाला सकारात्मक बदल पाहायला मिळतील. सकारात्मक ऊर्जेसाठी पूजा कक्ष Vastu Tips. वास्तुशास्त्राची तत्त्वे असे सुचवतात की मूर्ती इतरांकडे तोंड देऊ नयेत आणि हवेचा सतत प्रवाह राहील आणि त्यांच्या भोवती अगरबत्तीचा सुगंध दरवळत असेल याची खात्री करण्यासाठी त्यांना अंतरावर ठेवावे. पूजेच्या खोलीच्या रंगसंगतीबद्दल खोलीचा पांढऱ्या, निळ्या आणि पिवळ्या यासारख्या हलक्या शेड्सने रंगवावे, जे पूजेच्या वातावरणाला आराम आणि शांत करण्यासाठी तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचे स्वागत करतात.
बेडरूमसाठी आणखी एक Vastu Tips म्हणजे आरसा किंवा टेलिव्हिजन बेडला तोंड देऊ नये. यामागचे कारण असे की झोपताना आरशात माणसाचे प्रतिबिंब पडल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते आणि कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद वाढू शकतात. तसेच तुम्ही राहत्या घरामध्ये कॅक्टस ठेवू नये, कारण या वनस्पतीमध्ये नकारात्मक वातावरण आहे, ज्यामुळे घरात राहणाऱ्या सदस्यांच्या आरोग्यावर संभाव्य परिणाम होऊ शकतो. लिव्हिंग रूममध्ये ठेवल्यास वनस्पती सदस्यांमधील नातेसंबंधामध्ये मतभेद निर्माण करू शकते. बेडरूममध्ये पलंग दक्षिण किंवा पश्चिम दिशेला ठेवावा, कारण वास्तुशास्त्राच्या तत्वानुसार यामुळे मानसिक आरोग्य सुधारण्यास आणि झोपेची गुणवत्ता सुधारण्यास मदत होते. तसेच प्रणय किंवा उत्कटता दर्शवण्यासाठी तुम्ही बेडिंग गुलाबी किंवा लाल रंगात ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बेडरूमसाठी आणखी एक Vastu Tips म्हणजे आरसा किंवा टेलिव्हिजन बेडला तोंड देऊ नये. यामागचे कारण असे की झोपताना आरशात माणसाचे प्रतिबिंब पडल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते आणि कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद वाढू शकतात. बाथरूम किंवा टॉयलेटच्या भिंती हलक्या पेस्टल शेड्सने रंगवल्या पाहिजेत. तुमचा दिवस चमकदार रंगांनी आणि सकारात्मक वातावरणाने सुरू होईल याची खात्री करण्यासाठी गुलाबी, ऑफ व्हाईट आणि हलका निळा यासारखे रंग सर्वात योग्य आहेत. घराची एंट्री नेहमी स्वच्छ ठेवावी, कारण ती घरातील ऊर्जेची प्रवेशिका असते. स्वच्छ प्रवेशद्वार आणि सुशोभित गेट सकारात्मक ऊर्जा आकर्षित करेल आणि संपत्ती देखील आकर्षित करेल. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.